नमस्कार, माझं नाव सुधाकर दादू पाटील. मी हळदी गावामध्ये रस श्री सद्गुरू बाळूमामा रसवंती आणि juice सेंटर चालू केलेलं आहे. आमचा वेल्डिंगचा आणि लेथ मशीन डोजर धंद्याचा उद्योगधंदा असताना आम्हाला एक जोडधंदा हवा होता. त्यासाठी आम्ही आमच्याच उद्योगधंद्याच्या म्हणजे डोजरच्या गॅरेजच्या साईडलाच आमची जागा आहे, त्या जागेतच आम्ही रसवंती juice सेंटर हे चालू करायचं म्हणून आम्ही ठरवलं होतं आणि ते आम्ही चालू केलं. त्यातच आम्ही लोणी डोसा, परत फळांचा juice, आईस्क्रीम पार्लर हे सगळंच आम्ही चालू केले. आमच्या रसवंतीच्या म्हणजे juice सेंटरच्या समोर जो मेन रस्ता आहे हा कोल्हापूर राधानगरी मेन हायवे रोड आहे आणि ह्या रस्त्यातून आपल्या महाराष्ट्रातील सर्व काही लोक हे राधानगरी, गोवा, शाहू महाराजांनी बांधलेले राधानगरी धरण पर्यटकासाठी जातात पर्यटक इकडून. आणि त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला की रसवंती juice सेंटर चालू करायचा. मी रसवंती म चालू करायच्या अगोदर मी यूट्यूबवर बघितलं, हे रसवंती मला चांगली वाटली. म्हणजे कोणताही या रसवंती मशीनपासून धोका नाही आहे आणि पारंपरिक पहिल्या जुन्यातल्या रसवंती मशीन आहेत, परंतु त्या मशीन कशा आहेत, लाटत हात गावणे हे असे प्रकार बरेचसेच आहेत त्यात. आणि चार वेळा आता कसे स्वच्छता पाहिजे रसाची, या को कोरोनामुळे कसं आहे स्वच्छता महत्त्वाची आहे. आणि दुसरं म्हणजे ह्यात एकदाच ऊस घातला की क्लिअरच रस आणि चांगला प्रतीचा रस येतो. आणि जुन्या पारंपरिक रसात थंडगार काय करायचं झालं तर त्यात बर्फ वापरावा लागतो आणि हा मशीन आहे हे डायरेक्ट चिलिंग मशीन होतं आहे आणि थंड एकदम रस ओरिजिनलच मिळतो. आणि पारंपरिक रसात कसं थोडाफार बर्फ मिक्स करावा लागतो, त्याच्यामुळं चव रसाची बदलते. त्याच्यामुळं मला हे यूट्यूबवर बघितल्यावर मला मशीन चांगलं वाटलं आणि आम्ही मशीनची खरेदी केली.
आमचा व्यवसाय डोजर धंदा वेल्डिंग वर्क्सचा असल्यामुळं आम्हाला ह्यात मशीनमध्ये म्हणजे ह्या मशीनचं बाबतीत बोलायचं झालं म्हणजे मटेरियल कोणतं वापरलं आहे तेच आम्हाला पाहायचंच होतं. आम्ही आष्टामध्ये गेल्यावर आम्हाला मशीन बघितलं आम्ही, परंतु ह्याच मशीनमध्ये सगळं ज्या ब- मोटरी ते सगळं वापरलेलं आहे, हे सर्व काही स्टँडर्डच वापरलेलं आहे आणि हे स्टील ते सगळं तीनशे चारमधलंच वापरलेलं आहे. आणि आम्हाला यातली माहिती असल्यामुळं आम्ही डायरेक्ट आम्हाला मशीन हे पसंत पडलं आणि आम्ही मशीनी घ्यायचं ठरवलं. आम्हाला मशीन पसंत पडल्यावर आम्ही आष्टामध्ये मशीन बुकिंग केलं आणि बुकिंग केल्यानंतर ना आम्हाला पंधरा दिवसात मशीन मिळालं. आणि पंधरा दिवसानंतर ना आम्ही ज्यावेळी वापरायला चालू मशीन केलं, आम्ही दुसरं म्हणजे juice सेंटर, परत लोणी डोसा हे सर्व काही आम्ही चालू केले. परंतु हे रसवंतीमुळे दुसरीही काम आम्हाला फास्टमध्ये होतं आणि रसवंती मशीन वापरायला एकदम सुलभ जातं आणि जास्त काही टेन्शन घेण्यासारखे काही मशीनमध्ये नाही. आपल्या रसवंती मशीनला जे पर्यटक आहेत जाणारे, परत येतात इथं, ते त्यांना रसवंतीबद्दल बघितल्यावरच त्यांना छान वाटतं आणि रसाची पण क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळं चांगल्या आहे आणि प्रतिसाद पण बसण्याची पण सोय ते व्यवस्था सगळी चांगली आहे म्हणतात. कोल्हापूर राधानगरी रोड हळदी येथे आपले श्री सद्गुरू बाळूमामा रसवंती अँड juice सेंटर आहे आणि इथे आपल्याला usacha ras हा बिगर बर्फाचा थंडगार रस मिळेल आणि अवश्य एक वेळ भेट द्या आणि तुमच्या सेवेची आम्हाला एक वेळ संधी द्या. धन्यवाद.